मारुती आठशे भारतातील पहिली हॅचबॅक कार आणि मध्यम वर्गाचं स्वतःचं कारचं स्वप्न या मारुतीमुळे प्रत्यक्षात आलं होतं. दोन चाकीवर बसून जाणारं चौकोनी कुटुंब आपल्या पाहुण्याच्या घरी ऐटीत मारुतीमधून जाऊ लागलं. आजही लोकांच्या दारात आपण घेतलेली पहिली कार म्हणून मारुती अभिमानाने उभी असते. मारुती आठशेची आठवण काढायचं निमित्त ठरलं ते म्हणजे भारतातील पहिली ऐतिहासिक कार गंज चढत धूळ खात पडली होती. तीच कार आज आलिशान अंदाजमध्ये आपल्यासमोर आली आहे. या ऐतिहासिक कारला मारुती सर्व्हिस सेंटरमध्ये पुन्हा एकदा रिस्टोअर करण्यात आले आहे. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये लॉन्च झालेल्यामुळं मारुती आठशेला नुसतीच चाळीस वर्षे पूर्ण झाली. याचीच आठवण म्हणून या छोट्या हॅचबॅकचे पहिले वहिले आणि मारुती मॉडेलला रि रिनोव्हेट करून मारुती सुझुकीच्या मेन शोरूममध्ये प्रदर्शनासाठी ठेवली आहे. सोशल मीडियावर याच कारची चर्चा चालू आहे. या कारच्या निमित्ताने मारुती आठशेची गोष्ट बघूया. सत्तरच्या दशकात भारतामध्ये सामान्यांना परवडेल अशी छोटी पीपल्स कार बनण्याचे स्वप्न आणि प्रयत्न सुरू होते. ते काही प्रत्यक्षात उतरू शकले नाही नव्हते. पण संजय गांधींनी मारुती उद्योग स्थापना करून पूर्ण भारतीय बनावटीची छोटी कार बनवली होती. पण सॅम्पल कार बनवणे आणि पूर्ण क्षमतेने कारचे प्रोडक्ट सुरू करणे या दोन्ही वेगळ्या गोष्टी होत्या. त्यामुळे संजय गांधींनी आणि इतर अनेकांनी कार रस्त्यावर धावू शकली नाही. आणीबाणी जनता या काळात या प्रोजेक्ट मागे पडला. अशातच संजय गांधीचं अपघाती निधन झालं. आता पूर्ण कार कारचा प्रोजेक्ट बसताना बांधला जातो की अशी वेळ झाली. अखेर एकोणीसशे एक्क्याऐंशी साली मारुती उद्योग लिमिटेड म्हणून कंपनी रजिस्टर झाली आणि एकोणीसशे ब्याऐंशी साली जपानच्या सुपस सुप्रसिद्ध सुझुकी कंपनीशी मारुती कार बनण्याचा करार करण्यात आला. चौदा डिसेंबर एकोणीसशे त्रे त्र्याऐंशीमध्ये पहिली मारुती कार बाजारात आली. अतिशय धूमधमाड धड धडाक्यात या गाडीसाठी पायघड्या अंथरण्यात आल्या. असं म्हटलं जातं की इंदिरा गांधी यांच्यासाठी आपल्या मुलाची आठवण म्हणून हा प्रोजेक्ट खूप जवळचा होता. मारुती कार लॉन्च करण्याआधी पेट्रोलवरचे करसुद्धा कमी करण्यात आले होते, अशी सुद्धा वदंता होती.
पब्लिकमध्ये तर या मारुतीच्या बुकिंगसाठी मारामारी होईल की काय अशी वेळ आली होती. अखेर लकी ड्रॉ करा काढायचं ठरलं, पण काही नशिबान लोकांना याची नवी नवेली मारुती आठशे विकत घेणार घेता येणार होती. आणि लकी ड्रॉमध्ये सगळ्याचं पहिलं नाव आलं दिल्लीच्या सरदार हरपाल सिंग यांचं. चौदा डिसेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी साली हरियाणामधल्या गुडगावमध्ये एक मोठा फंक्शन आयोजित करण्यात आला होता. हरपाल सिंगना खुद मुख प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांच्या हस्ते चावी देण्यात आली. या गाडीचा क्रमांक होता डी आय ए चौसष्ट एकोणऐंशी. जेव्हा तिथे स्टेजवर आलेल्या इंदिराजींनी ज्येष्ठ चिरंजीव पुढं आले आणि त्यांनी हरपाल सिंगना जोरात मिठी मारली. राजीव गांधी पूर्वी ज्या इंडियन एअरलाईन्समध्ये पायलट होते तिथेच हरपाल सिंग कामाला होते. पहिली पांढरी मारुती शान म्हणजे झेंडूच्या हरल्या हाराने सजलेली गुडगावच्या कारखान्यातून बाहेर आली आणि ग्रीन पार्क दिल्लीच्या आपल्या घरी थाटात निघाली. दुसऱ्याच दिवशी हरपाल सिंग यांनी आपली पत्नी गुलशंबीर कौर आणि मोठी मुलगी गोविंदपाल कौर यांचा तिचा नवरा ते ते तेजिंदर आणि धाकटी मुलगी सुनीता या सगळ्यांनी घेऊन मिरजला ट्रिप काढली. मिरजच्या रस्त्यावर सगळेच अचंबित होऊन ह्या गाडीकडे बघत होते. गाडी कुठे थांबणार थांबल्यावर लोक गोळा होऊन बोनट डिक्की उघडून बघत होते. सगळ्यांसाठीच एक छोटं आश्चर्य आश्चर्य होतं. हरपाल सिंग यांनी कधीच आपली गाडी बदलली नाही. ते आयुष्यभर हीच पांढरी मारुती आठशे वापरत राहिली. ही गाडी त्यांनी सत्तेचाळीस हजार पाचशे रुपयांना मिळाली होती. त्यांचे दुसरे जावई अमरदीप वालिया सांगतात की गाडी हातात आल्यापासून त्यांना अनेकांनी मोठमोठ्या किमतीची ऑफर दिली, मात्र हरपाल सिंगनी कधीही गाडी न विकण्याचा एक विचार देखील मनात आणला नाही आणि त्यांच्यासाठी ही सगळ्यात धाकटी बेबी होती. दोन हजार दहा साली त्यांचं निधन झालं आणि त्यासाठी दोन हजार आठला मारुती सुझुकीच्या रौप्य महोत्सवी कार्यक्रमात ही गाडी शोकेसमध्ये ठेवण्यात आली होती. आणि हरपाल सिंग यांच्या निधनानंतर दोनच वर्षात त्यांच्या पत्नीचंही निधन झालं आणि भारतातली पहिली मारुती कार पोरकी झाली. पुढे अनेक वर्षे ही मारुती ऊन वारा प्रवासात गंज खात ग्रीन पार्कमधल्या हरपाल सिंग यांच्या घराबाहेर उभे होते. हरपाल सिंग यांची पोरी वेगवेगळ्या ठिकाणी राहत असल्यामुळे त्यांना या गाडीची देखभाल घेणे शक्य उरले नव्हते आणि दोन हजार पंधरा साली मारुती सुझुकी कंपनीवर ही आयकॉनिक कार मरप्रोप मरणोप्राय अवस्थेत पडून राहिल्याबद्दल अनेकांनी टीका केली आणि मल्याळम सुपरस्टार मामुटी यांनी या कारची जबाबदारी उचलायची इच्छा व्यक्त केली.